नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जय भीम. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या Aprant Vlogs मध्ये. मी निलेश जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतोय पुन्हा एकदा नव्या व्लॉग मध्ये. आजचा व्लॉग हा एका कार्यक्रमाचा असणार आहे. ते कार्यक्रम म्हणजे कठीण चिवरदान, जो मुंबई विद्यापीठातल्या जे आजी माजी विद्यार्थी आहेत पाली विभागाचे, ते त्या पाली विभागाच्या विद्यार्थ्यांनी आयोजित इथं चेंबूरमध्ये मुंबईमध्ये कठीण चिवरदान आणि संघदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मला पोचायला लेट झालाय. त्यानंतर मी जेव्हा पोहोचलो आणि तेव्हा जे काही तिथे होतं आणि जसं मला शूट करता आलंय, जेवढं शूट करता आलंय तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्याच्यामध्ये मी जास्त काही मी तिथं बोलण्याचा प्रयत्न नाही केलाय. तर मग हा व्हिडिओ याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करेन त्याच्यामध्येच. तर हा संबंध व्हिडिओ, मग ते कठीण चिवरदान कसं केलं जातं त्याची काही जी माहिती आहे किंवा जे अजून जे काही प्रसंग आहेत आणि किती माणसं आले होते, काय होते, कुठं होतं. तर हा कठीण चिवरदान जो आहे तो चेंबूरच्या माता रमाबाई उत्कर्ष संघ जो हॉल आहे PL Lokhande मार्गला, तर तिथे त्याच्या परिसराच्या आवारात हा कठीण चिवरदान आयोजित केला होता विहार फाउंडेशनच्या अंतर्गत आणि पाली विभाग मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत. तर व्हिडिओ बघा आणि जरूर कळवा कसा आहे व्हिडिओ. आवडला तर जरूर लाईक, शेअर, कमेंट करा, व्हिडिओला हाईप करा. व्हिडिओ युट्यूबचं नवीन फंक्शन आहे हाईप, तर ते हाईप करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर व्हिडिओला सुरू करूया. कठीण चिवर हे वर्षवासाच्या समाप्तीनंतर केले जाते. त्याआधी त्या वर्षवासाचे चिवर म्हणजेच वर्षवास सुरू होताना वस्ससाटिका याचे दान दिले जाते व उपासकांतर्फे भिक्खू संघास विहारात बोलावून दान पुण्य कर्म केले जाते. धर्म ऐकला जातो, धम्म श्रवण केले जाते. मुंबई विद्यापीठात हे कठीण चिवरदान पाली विभागाच्या अंतर्गत दरवर्षी अभ्यासाचा भाग म्हणून केले जायचे. पण यावर्षी भदंत बोधिमित्र महाथेरो यांच्या सूचनेनुसार मुंबईतील सामान्य जनतेला देखील कठीण चिवराचे महत्व आणि पुण्य मिळावे या हेतूने चेंबूर भागातील उपासक विद्यार्थी असलेल्या उपासकांना घेऊन विहार फाउंडेशनच्या मदतीने चेंबूरमध्ये दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी या कठीण चिवरदानाचा आयोजन करण्यात आलं. त्यातील हे चित्रण केलेलं आहे. मी दुसऱ्या सत्रात गेलो होतो, जेव्हा कठीण चिवराची आणि संघाची मिरवणूक काढून पुढील कार्यक्रम सुरू झाला, ज्याच्यामध्ये मिरवणूक आणि इतर कार्यक्रम करण्यात आला. पाली विभाग, मुंबई विद्यापीठ व विहार फाउंडेशन रजिस्ट्रेशन च्या माध्यमातून आयोजित कठीण चिवरदान 2025 या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती धुतांगधारी भंते ज्ञानज्योती महाथेरो हे होते. तसेच पूज्य भंते बोधिमित्र महाथेरो, पूज्य भदंत सुवर्ण थेरो, पूज्य भदंत आनंद थेरो, पूज्य भदंत अनिरुद्ध व इतर भिक्खू संघ या कार्यक्रमात सामील होता. तसेच मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर योजना भगत मॅडम यांची देखील होती.
साधु, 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 साधु.
वाकायचं नाहीये.
साधु, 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 Sādhu,
sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu,
sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu,
sādhu,
sādhu, sādhu,
sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu, sādhu.
Programme है, कठिन दाना प्रोग्राम का मुख्य अतिथि मिस्टर धम्ममास्टर, हमारा कल्याण मित्र, साधु, साधु, साधु।
Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ.
सामोरे जात जात हे बुद्ध शासन, ज्या बुद्ध शासनात आपण जन्माला आलो, जे सिद्धार्थ गौतम बुद्ध, तुमचा आमचा सगळ्यांचा मनुष्य जन्म झाला. आणि या बुद्ध शासनामध्ये जेव्हा जेव्हा या बुद्ध वाणीवर असे विचिकित्सा संदेह उत्पन्न झाला, तर पूजनीय भिक्षू संघाने आपण आतापर्यंत सहा मोठी मोठी संगायनं झाली आणि बुद्धांची मूळ वाणी जशी आहे तशी सुरक्षित ठेवली.
ज्यातून आपल्याला या सद्धम्माच्या वाणीतनं जे काही वैभव स्थापित करता येतं, तर या जगामध्ये बुद्ध जयंतीपेक्षा हा पवारण्याचा, वर्षावास समाप्तीचा, कठीण चिवर दानाचा, आषाढ पौर्णिमेला वर्षाशाटिका देऊन भिक्षूंना कसं आमंत्रित केलं. भिक्खूंना, उपासक उपासिका, भिक्खू आणि भिक्खुनी, उपासक उपासिकांनी या ठिकाणी या कठीण दानाची उत्पत्ती करताना, कठीण चिवराची उत्पत्ती करताना सुरुवातीलाच जे वर्षाशाठिका दान करून भिक्षूंना निमंत्रित केले आणि या ठिकाणी भिक्षूंनी 3 महिन्याचा वर्षावास केला. हाताचा फोड झाल्यावर ना कसं जपताय तुम्ही, तसं आमच्या भिक्षूंना या ठिकाणी 3 महिने या विहारामध्ये तुम्ही चांगला त्यांना अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध या चारही गोष्टींची परिपूर्णता या वर्षावासात उपासक उपासिकांनी दान देऊन जो काही पुण्यकर्माचा साठा संग्रहित केला. या 3 महिन्यात भिक्षूंनी जे काही शिकवलं असेल, तुम्ही रोज या विहारामध्ये येत होता का? येत होता ना? तर वर्षावास हा 3 महिन्याचा किंवा 4 महिन्याच्या या कालखंडामध्ये हे ज्ञान आहे ना, बोधी ज्ञान भगवान बुद्धांचं धारण करून लोक किती वैभवशाली होत ते सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अर्हत्व प्राप्त करत. 46 वर्षावास भगवंतांनी केले, 46 वर्षावास. आणि एक दिव्य लोकात, देवता लोकांमध्ये जो वर्षावास आपल्या मातेच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी, मुक्त होण्यासाठी जो तावंतीसा देवता लोकांमध्ये वर्षावास केला, त्यांची 7व्याच दिवशी आई मरण पावली होती. देवता लोकांमध्ये देवपुत्र म्हणून त्यांनी जन्म घेतला आणि ती देखील त्या वर्षावासात सारीपुत्र, 7वा वर्षावास. सांकेशामध्ये 500 भिक्षू घेऊन सारीपुत्र वर्षावास करतात. भगवंत देवता लोकांमध्ये चित्त, चैतसिक रूप आणि निर्वाण या गोष्टी जो धम्म धारण करून त्या पहिल्या त्या सातव्या वर्षावासात देविंद सक्क, हा देवेंद्र फडणवीस ना आमचा साळा येतो, तसे तात्व नाही ना, आता देविंद देविंद म्हणा, देविंद पाली शब्द आहे ना, देविंद, इंद म्हणजे राजा, देवतांचा राजा देविंद सक्क, ज्याला महामंगल सुत्ताचा उपदेश भगवंतांनी श्रावस्तीत मध्यरात्री दिला दिला ना, 38 मंगल, 38 मंगल धर्म भगवंतांनी त्याला समजला. अर्थात भगवंत जो उपदेश तो उपासक, उपासिका, भिक्खू आणि भिक्खुनी, देवता लोक सगळ्यांनाच लागू आहे. त्यामुळे या सातव्या वर्षावासात ज्या सुरुवातीची आषाढी या अश्विन पौर्णिमेला देविंद सक्क बरोबर 500 त्यांची माता जो देवपुत्र म्हणून जन्माला आले, 500 देवता लोक श्रोतापत्ती फळामध्ये पुष्ट झाले. पहा, आणि देवता लोकांनी श्री लावली, मणिरत्न, सुवर्ण, काय काय ते सगळे मौल्यवान रत्नांनी सजवून देवता लोकातनं हे उतरले. आपल्याला ही गोष्ट खोटी वाटते, पण तुमचा विश्वास नाही या गोष्टीवर आहे का? आपण विज्ञान युगात जगणारी माणसं आणि या गोष्टीवर विश्वास होईल का? तो होत नाही, अजिबात नाही. हे लोकीय सौंदर्य आणि लोकोत्तर सौंदर्य यामधला भेद आपल्याला समजत नाही, आपल्याला ती दृष्टी नाही आहे. लोकीय क्षेत्रापासून लोकोत्तर क्षेत्राला समजण्याची दृष्टीची संबोधी ज्ञानाची दृष्टी आहे, जी बुद्धांनी महाकारुणिको नाथो हितायं सब्ब पाणिनं पुरेत्वा पारमी सब्बा पत्तो संबोधिं उत्तमं. महाकारुणिक लोकनाथांनी सर्व प्राणीमात्रांच्या हितासुखासाठी मय्यं भन्ते संघो इमं चिवरं भिक्खु संघस्स दानं देम पूजेम पूजेम पूजेम. दुतियंपि तृतीयंपि मय्यं भन्ते संघो इमं चिवरं भिक्खु संघस्स दानं देम.
काही उपासक विहार फाउंडेशन हा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमानिमित्त दान देऊ इच्छितात असे काही लोक होते, त्यांनी विचारणा केलेली होती, ते पाठीमागं दान देऊ शकतात.
तर हा व्हिडिओ आतापर्यंत इतकाच होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा हाईप करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत नमस्कार, नमो बुद्धाय, जय शिवराय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जय भीम.